काल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यामध्ये एका माणसाला 4 ते 5 लोक मारहाण करत होते बॅटच्या साहाय्याने. त्यावरून आम्ही सदर घटनेची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामधील घटनास्थळ आम्हाला निश्चित होऊ शकलं नाही. परंतु सदरचा व्हिडिओ हा शिरूर कासार हद्दीतला असल्याची सगळीकडे चर्चा होत असल्याने, तसेच त्यातील जो मारहाण करणारी व्यक्ती आहे ती satish bhosale नावाची व्यक्ती दिसत असल्याने आम्ही त्यामध्ये गांभीर्य घेऊन पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच यातील जी पीडित व्यक्ती आहे त्या पीडित व्यक्तीचा आम्ही शोध घेत आहोत. पीडित व्यक्ती मिळून आल्यानंतर त्याच्या जबाबावरून पुढील कारवाई करण्यात येईल.
आता कुठल्या कुठल्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपीच्या अटकेच्या संदर्भात काय काय कारवाई करण्यात आली?
दोन पथके रवाना केलेली आहेत, पुणे येथे आणि नगरमध्ये. तसेच यामध्ये कलम 115 कंसात 2, 118 1, 189 2, 191 2, 190 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. ते पोलीस स्टेशनला आले होते जखमी अवस्थेत. त्यांना आपण पत्र देऊन दवाखान्यामध्ये पाठवलं होतं. त्यानंतर ते व्यक्तीला जबाब घेण्यासाठी आपण अंमलदार पाठवले होते, परंतु डॉक्टरांनी आपल्याला ते जबाब देण्याच्या स्थितीत नाही असं आपल्याला लेखी दिलेलं आहे. सदरची घटना ही जाळं लावण्याच्या कारणावरून घडल्याचं आम्हाला प्राथमिक माहिती आहे. पोलीस स्टेशनला फिर्यादी आलेले आहे, त्यांच्या फिर्यादीवरून ते सांगतील तसे आपण फिर्याद नोंदवण्याची तजवीज ठेवलेली आहे.